अतिक्रमण काढण्यावरून नारेगाव परिसरात दोन गटात मारामारी, पोलिसांनी केली मध्यस्थी. आज सोमवार 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता माहिती देण्यात आली की महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने नारेगाव परिसरात अतिक्रमण काढण्याची मोहीम आज राबवण्यात आले असून यावेळी या ठिकाणी दोन गटामध्ये अतिक्रमण काढण्यावरून वाद निर्माण होऊन हा वाद हाणामारीपर्यंत गेला आहे. यावेळी दोन गट समोरासमोर येऊन एकमेकांना शिवीगाळ देऊन हाणामारी करायला सुरुवात केली असता या ठिकाणी पोलीस बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांनी दोन्ही गटाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र दोन्ही ऐकायला तयार नसल्याने पोलिसांनी हाणामारी करणाऱ्यांना चांगला चोप दिला आहे. सदरील व्हिडिओ आज रोजी समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. काही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. नारेगाव परिसरात अतिक्रमण काढण्याच्या अनुषंगाने पोलिसांचा या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त होता. सदरील व्हिडिओ आज रोजी समाज माध्यमावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे, अशी माहिती आज रोजी देण्यात आली आहे.